मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मध्य आणि हार्बरवरती मेगा ब्लॉक असणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मध्य रेल्वेवरती रविवारी अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक मुख्य हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावरती घेण्यात येणार आहे. त्यामुळे रविवारी प्रवासासाठी बाहेर पडणाऱ्या प्रवाशांचा खोळंबा होणार आहे. कुठे आणि किती वाजता मेगा ब्लॉक असेल पाहूयात. हार्बर मार्गावरती सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. पनवेल आणि वाशी स्थानकादरम्यान हा मेगा ब्लॉक असणार आहे. तर पश्चिम रेल्वेवरती लोअर परळ स्थानकामध्ये दोन्ही जलद मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. शनिवारी रात्री 11:30 वाजता ते रविवारी पहाटे 4:30 पर्यंत हा मेगा ब्लॉक होता. मध्य रेल्वेवरच्या CSMT ते विद्याविहारवरती सकाळी 11 ते दुपारी 3:30 पर्यंत अप आणि डाऊन मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, आज मध्य आणि हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मात्र आता वर्ष संपत आलेलं आहे, नवीन वर्षाची चाहूल लागलेली आहे. असं असताना अनेक नागरिक हे पर्यटनासाठी म्हणून बाहेर पडत असतात, फिरायला बाहेर पडत असतात. या नागरिकांना अर्थात या मेगा ब्लॉकचा खोळंबा त्यामुळे त्यांचा होणार आहे.
जाणीव आपण बघू शकतो मुंबईकरांची प्रचंड नाराजगी जी आहे ती दिसून येत आहे, कारण की मुंबईकरांना असं वाटलं होतं की मध्य रेल्वेकडनं जे आहे शेवटचा रविवार, वर्षातला आजचा शेवटचा रविवार आहे, 2024 हे संपत आहे, 2025 हे सुरू होत आहे, तर आजच्या दिवशी तरी मेगा ब्लॉक नसावा असं त्यांच्या मनात होतं.
जी
पण मात्र त्यांच्या सर्व स्वप्नांवर आणि त्यांच्या सर्व नियोजनांवर पाणी जे आहे ते पेरलेलं आहे, कारण की मध्य रेल्वेने जे आहे मेगा ब्लॉक जो आहे तो जाहीर केलेला आहे परवा रात्री आणि त्यामध्ये हार्बर मार्गावर जे आहे वाशी ते पनवेल अप आणि डाऊन मार्गावर जो आहे मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला आहे.
अगदी
आणि सेंट्रल रेल्वेवर मध्य रेल्वेवर जे आहे CST ते विद्याविहार अप आणि डाऊन लाईन्सवर जे आहे मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला आहे.
जी
आणि ट्रान्स हार्बर लाईन जी आहे या ठिकाणी ठाणे आणि वाशी हे फक्त ऑपरेशनल मध्ये असणार आहे. सर्व जे आहे पश्चिम रेल्वे असेल ही सर्व सुरू आहे, पण मात्र मध्य आणि हार्बर मार्गावर जी आहे मोठ्या प्रमाणात जी आहे नागरिकांची नाराजगी जी आहे ती आता समोर येताना दिसून येत आहे आपल्याला.
जी
जान्हवी,
जी शुभम, मात्र असं असलं तरी नागरिक काही घराबाहेर पडण्याचं सोडणार नाहीयेत, कारण शेवटचाच आठवडा आहे, वर्षाचा शेवटचा आठवडा असं म्हणायला हरकत नाही, वर्षाचा शेवटचा रविवार असं असताना ते रस्ता मार्गांचा अर्थातच वापर करणार, त्यामुळे वाहतूक कोंडीची देखील समस्या उद्भवू शकते. शुभम.
अर्थातच वाहतूक कोंडीला आपण नकारू शकत नाही आणि वर्षाचा शेवटचा जरी रविवार असला तरी आजपासूनच जे आहे इयर एंडिंग पार्टीज जे आहेत त्या देखील सुरू होणार आहे, कारण की परवाच्याच दिवशी 31 तारीख येत आहे.
जी
31 जे आहे जोरदार जे आहे मनवलं जातं देशभरात आणि त्याचनुसार जे आहे नागरिक जे आहे ते आता रस्त्यावर येतील, आपापलं नियोजन जे आहे ते करताना दिसून येतील आणि याचमुळे जे आहे आता वाहतूक कोंडी देखील मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येऊ शकते आणि यासाठी वाहतूक पोलीस जे आहे हे वाहतूक पोलीस नियंत्रण कक्ष जे आहे ते देखील अलर्ट मोडवर गेलेलं आहे.
जी, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.